मागासवर्गीयांना शासनाच्या सवलती मिळण्यासंदर्भातील अडसर दूर करू, तसंच विडी कामगारांना पर्यायी रोजगार देण्यासाठी रेडीमेडमधील उत्पादने राखीव ठेवू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी सायंकाळी सागर या शासकीय निवासस्थानी सोलापूरसह राज्यभरातील पद्मशाली समाजाच्या प्रमुख लोकांची बैठक घेऊन समाजाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी केंद्रीय पर्यावरण मंत्री तथा महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, भाजप ओबीसी मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष के लक्ष्मण, राज्याचे ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते, प्रदेश ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस विनोद दळवी यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूरहून राज्य विशेष मागास प्रवर्ग पद्मशाली महासंघाचे निमंत्रक अशोक इंदापुरे, अखिल भारतीय पद्मशाली महासंघमचे माजी अध्यक्ष श्रीधर सुंकरवार, माजी सनदी अधिकारी चंद्रकांत गुडेवार, ॲडव्होकेट रामदास सब्बन, माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, अंबादास बिंगी, नागेश सरगम, सिद्धेश्वर कमटम, सुधाकर नराल आदी उपस्थित होते. यावेळी पद्मशाली समाजाशी निगडीत विडी, यंत्रमाग, हातमाग या उद्योगांसह जात दाखल्यासंदर्भातील अडचणी, शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासंदर्भातील अडचणी मांडण्यात आल्या. या प्रसंगी विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. SBC विद्यार्थ्यांना OBC योजनांचा लाभ संबंधित सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचणीअभावी मिळत नाही, यासह अनेक मुद्द्यांकडे यावेळी लक्ष वेधण्यात आलं. या प्रत्येक मुद्द्यांवर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. विडी कामगारांचा रोजगार दिवसेंदिवस घटत चालल्यानं त्यांना पर्यायी रोजगाराची गरज आहे. या मुद्द्याकडं लक्ष वेधलं असता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कामगारांना पर्यायी रोजगार देऊ, रेडीमेडमधील काही उत्पादनं त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. सोलापुरातील मार्कंडे सहकारी रुग्णालयात महात्मा फुले योजना बंद असल्यानं त्याचा लाभ गरीब घटकांना मिळत नाही. या संदर्भात मांडलेल्या मुद्द्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेच्या ए कॅटेगरी संदर्भातील प्रस्ताव शासनाला दिल्यास ही योजना या रुग्णालयाला लागू करू असं अभिवचन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. या प्रसंगी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सत्कारासाठी अटल सेतूची प्रतिमा असलेली खास सोलापुरी चादर आणि सुती हार तयार करून नेला होता. माजी सनदी अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांच्या हस्ते सोलापुरी चादर आणि सुती हार देऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी देवेंद्र कोठे यांना व्यासपीठावर बोलावत मान्यवरांसोबत बसण्याची संधी दिली.